जिंकणार की अमुक जिंकणार की, तुम्ही शहरात काय केलंय हे दाखवा.
आपण हे मुद्दे सांगितलेत. आज कालच्याच आपल्या या प्रेझेंटेशनला घेऊन ना एकनाथ शिंदेकडून राहुल शेवाळेंनी अगदी थोड्या वेळ आधी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांचं म्हणणं असं होतं की काल जे काही तुम्ही प्रेझेंट केलं ते म्हणजे अर्धवट झालेलं होमवर्क असं त्यांनी म्हटलं. कारण त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जे मुद्दे के घेतलेत किंवा जे प्रॉमिसेस ज्या प्रॉमिसेस केल्या त्या कुठल्याही राज्य सरकारच्या होकाराशिवाय त्या पूर्ण होऊ शकत नाही. त्याचाच अर्थ की तुम्ही सत्तेत जर राज्यात नसाल तर तुम्ही तुम्ही ज्या काही सांगत आहात त्या गोष्टी तुम्ही पूर्ण करू शकणार नाही.
मला सांगा, आमच्या बीएमसीच्या एस्टेटच्या प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या तर बीएमसीच्याच आहेत, त्या मुंबईकरांच्याच आहेत, मुंबईच्या मालकीच्या आहेत, तिथे राज्य सरकारची आम्हाला गरज नाहीये. बीएसटीची दरवाढ जी आम्हाला कमी करायची आहे, पाच दहा पंधरा वीस वर आणायचे आहेत किंवा बस फ्लीट वाढवायचं आहे, तिथे राज्य सरकारचा काडी मात्र संबंध नसतो.
तिथे त्यांचं म्हणणं आहे परिवहन मंत्री परिवहन खात्याचं तुम्हाला
कोस्टल बिलकुल नाही, खोटं बोलतायत, खोटं बोलतायत ते. परिवहन खातं आता जे मंत्री आहेत ना, ते रॅपिडोचा कसं घोटाळा केलेला तसं ते त्यांना परत डेपोज विकायचे बिल्डरांना, ते आम्ही करू देणार नाही त्यांना. मुंबई ही स्थानिक विजेची पण आम्ही तुम्हाला सांगतो
विजेच्या बाबतीत सुद्धा आपण तर ते पण त्यांचं म्हणणं आहे राज्य सरकारशिवाय होऊ शकत नाही.
काडी म्हणजे त्यांचा अभ्यास म्हणजे तुम्ही आता किती धोकादायक आहे बघा की राज्याचे जे नगरविकास खात्यात बसलेत त्या व्यक्तीला स्वतःचं खातं माहित नाहीये. ह्याच्यापेक्षा अजून मोठा धोका आपल्या राज्याला कुठचा शकतो. पहिली गोष्ट म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राज्य सरकारने हस्तक्षेप करणं हे योग्य नाही आणि करू शकतही नाही. म्हणून तर ह्यांनी आता निवडणुका घेतल्या नाहीत, प्रशासक बसवले आणि तीन वर्षाचे घोटाळे केले. रस्त्याचा घोटाळा पहिला, दुसरा स्ट्रीट फर्निचरचा असेल, ब्युटिफिकेशनचा घोटाळा असेल, हे महापौर आणि समित्या नव्हत्या म्हणून ते करू शकले प्रशासकाच्या माध्यमातून. पण जर तिथे महापौर असते किंवा महापौर असत्या आणि समित्या असत्या तर हे घोटाळे शक्य नव्हते. कारण महानगरपालिका कुठचीही यासारखी दुसरी पारदर्शक संस्था नाही, पारदर्शक संस्था नाही. जसं कॅबिनेट चालतं तिथे विरोधी पक्षाचे लोक नसतात, ज्या सगळ्या समिती असतात, मग स्टँडिंग कमिटीपासून सगळीकडे इम्प्रुव्हमेंट असेल, ट्री कमिटी असेल. आता जे दुसरे महाशय बोललेत ना माझ्यावर की होमवर्क अर्धवट केलं, ते चार वर्ष भोगून गेलेत, सगळं मजा मस्ती करून गेले असतील. पण तिथे विरोधी पक्षाचे देखील प्रतिनिधी असतात, मीडियाचे प्रतिनिधी असतात, पारदर्शक असतं ते. आणि हेच मी सांगतो सातत्याने की मुंबई महानगरपालिका असेल, पुणे असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, कल्याण डोंबिवली असेल, इथे स्वतःचे महापौर जेव्हा मिळतील तेव्हा ह्यांचे घोटाळे थांबतील. पण दुसरं जर त्यांना चॅलेंजेस करायचं असेल तर स्वतः मिंधे येऊन, जसं आज आपण एक समोरासमोर बसतोय ना, तसं त्यांनी येऊन बसावं आणि मला सांगावं त्यांच्या खात्यातलं काय त्यांना कळतं. आणि मला काही जास्ती कळत नसेल पण जे काही मी थोडंफार काम केलेलं आहे ते मी त्यांना सांगतो.
म्हणजे आपण ही एक चॅलेंजेस देताय की एकनाथ शिंदेंनी समोर.
असं one to one one to one बसावं ना त्यांनी आणि चर्चा करावी. मी तीन वर्ष थांबलोय त्यांच्या, जेव्हा वेदांता फॉक्सकॉन निघून गेलं महाराष्ट्रातून, एअरबस टाटा निघून गेलं, बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, हे सगळं निघून गेलं, तेव्हा पण मी सांगत होतो तुम्ही मुख्यमंत्री होतात तेव्हा बसा पूर्ण खातं घेऊन आणि मी एकटा बसतो, तुम्ही पूर्ण पेपर घेऊन बसा, मी बिना पेपरचं बसतो.